नवमतदारांमध्ये मतदानविषयक जनजागृती करण्यासाठी आणि त्यांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे राष्ट्रव्यापी अभियान चालवलं जात आहे. मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी ठाण्यातल्या जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य तयार केलं आहे.
आपलं युथ कंट्री आहे आणि युवा म्हटलं की सर्वात पहिली जबाबदारी असते ती देशाला योग्य हाती सोपवण्याची, जेणेकरून आपल्या देशाचा सर्वांगीण विकास होईल. तर त्याच्याच अनुषंगाने आपल्या कॉलेजने वोटिंग अवेअरनेस कॅम्पेन सुरू केली होती. तर त्याच्यात सर्वप्रथम आमच्या NSS युनिटच्या फिमेल PO Shweta Ahire madam यांनी आम्हाला वोटिंग अवेअरनेसवरती एक छोटंसं लेक्चर दिलं. त्याच्यानंतर आम्ही एक शॉर्ट स्किट सर्वांसमोर प्रेझेंट केलं आणि आता आम्ही सर्व सज्ज झालो आहोत रॅलीसाठी. तर या कॅम्पेनचा एकंदरीत एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त युवांनी वोटिंगकडे अट्रॅक्ट झालं पाहिजे आणि त्यांना ह्याची महती कळली पाहिजे.
आम्ही आता इथे मतदानावर जागृत करण्यासाठी एक स्किट केलं होतं. आमचं त्याच्या मागचा उद्देश हा एकच आहे की नवीन पिढीने सुद्धा जागृत व्हावं, त्यांनी वोट द्यावं. वोटिंगसाठीच्या दिवशी सुट्टी असते, त्या दिवशी घरी न बसता तिकडे जाऊन वोट द्यावं, आळस करू नये. तुमचा एक बरोबर वोट एखाद्या चांगल्या माणसाला निवडून आणू शकता आणि त्याचा उपयोग आपल्यालाच होऊ शकतो. तुम्ही दिलेला एक बरोबर वोट सुद्धा आपल्याला खूप फायदा करून देतं. आपल्या वेगळ्या वेगळ्या समस्या आपण सुधरवू शकतो.